झऱ्यातील साठवलेले पाणी साठवून राहत नाही, ते जमिनीमध्ये मुरत असते, आटून जात असते. मिळवलेले धन, कमवलेले धन, साठवलेले धन साठून राहत नाही, ते खर्चून जात असते. आणि कमवलेले ज्ञान तेही साठून राहत नाही, ते विसरून जात असते, विस्मरण होत असते, विरून जात असते. हा स्वभाव गुणधर्म त्या त्या विषयातील आहे. म्हणून झऱ्याचा, त्यातील पाण्याचा योग्य उपयोग झाला केला तर ते वाहत राहील, स्वच्छ राहील, तसेच येत राहील. धन योग्य ठिकाणी उपयोगात आणाल तर धन खर्च होईल, परंतु ते येतच राहील. आणि कमावलेले ज्ञान जर देत राहिलात तर ते सुद्धा येतच राहील, वाढतच राहील. जय श्रीकृष्ण.